Welcome to Student Bridge channel. Me टेक्नोसेवी teacher, तुमचा गणित विषय शिक्षक बडोगे आण्णा आपलं स्वागत करतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट ब्रिज चॅनलवरती मी तुमचा गणित विषय शिक्षक बडोगे आण्णा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये डेसिमल फ्रॅक्शन दशांश अपूर्णांक आपण मागच्या घटकापासून बघत आलेलो आहोत. आज आपण या घटकामध्ये बेरीज करा हा भाग बघणार आहोत. यामध्ये बेरजेचा जो भाग आहे
practice set एक्केचाळीस पान नंबर सत्तावन्न,
याच्यावरती आपल्याला शाब्दिक उदाहरणांतून बेरजा करायच्या आहेत. त्या काही बेरजा आता आपण डिस्प्लेवर बघूया आणि त्या फळ्यावरती सोडवूया. आपण डिस्प्लेवरती गणित बघत आहात. एकेचाळीसावा सराव संच आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे दशांश अपूर्णांकात रूपांतर करून खालील बेरजा करा. Convert the following into decimal fraction and add them. पहिलं गणित आहे दीड मीटर आणि अडीच metre, one and half metre and two and half meters. आता हे गणित आपण फळ्यावर बघूया. आपण फळ्यावर बघतोय one and half metre and two and half metre म्हणजे एक पॉईंट पाच मीटर आणि दोन पॉईंट पाच मीटर. आता याची आपल्याला बेरीज करायची आहे. एक पॉईंट पाच, दीड आणि अडीच असं म्हटलंय. आता पाच आणि पाचची बेरीज करायची. पाच आणि पाचची बेरीज दहा, शून्य लिहायचा आहे आणि त्यातला हातचा एक मात्र आपल्याला दशांश चिन्हाच्या इकडे द्यायचा आहे. दशांश चिन्हाची जागा बदलणार नाही, दशांश चिन्ह त्या जागेवरती. हा दोन आणि हा एक आणि हा एक, हे झाली चार. म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे दोन आणि तीन आणि एक चार, म्हणजे चार मीटर. आपण दुसरं गणित डिस्प्लेवरती बघूया. दुसरं गणित आपण डिस्प्लेवरती बघतोय पावणे पाच रुपये आणि सव्वा सात रुपये, four and three quarter rupees and seven and a quarter rupees. आता आपण हे फळ्यावरती बघूया. पावणे पाच रुपये म्हणजे चार रुपये पंच्याहत्तर पैसे, सव्वा सात रुपये म्हणजे सात रुपये पंचवीस पैसे. आता याची आपल्याला करायची आहे बेरीज. बेरीज करताना आपण मांडणार आहोत एका खाली एक चार दशांश चिन्ह सात पाच अधिक सात दशांश चिन्ह दोन पाच. यांची बेरीज करताना पाच तीन पाचची बेरीज दहाशे शून्य हातचाला एक, सात आणि तीन दहाशे शून्याचा हातचाला एक, हा आजचा दशांश चिन्हाच्या इकडे द्यायचा. सात आणि एक झाला आठ, आठ आणि चार बारा, म्हणजे याचं उत्तर आलं बारा रुपये. आता पुढचं गणित आपण डिस्प्लेवरती बघूया. पुढचं गणित आपण डिस्प्लेवर पाहतोय साडेसहा मीटर आणि पावणे तीन metre, six and half metre and three and three quarter meters. आता आपण हेच गणित फळ्यावरती बघूया. साडेसहा मीटर व पावणे तीन मीटर यांची आपल्याला बेरीज करायची आहे. साडेसहा म्हणजेच सहा दशांश चिन्ह पाच शून्य, पावणे तीन म्हणजे दोन दशांश चिन्ह सात पाच. यांची बेरीज करूया.
शून्य आणि पाचची बेरीज पाच, सात आणि पाच बाराशे दोन सात एक, हातचा दशांश चिन्हाच्या इकडं सात आणि तीन नऊ, सव्वा नऊ मीटर, नऊ पॉईंट पंचवीस मीटर म्हणजे सव्वा. आता या सराव संचातलं आपण नंबर दोनचं सेक्शन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, practice set एक्केचाळीस पान नंबर सत्तावन्न मधलं दुसरं सेक्शन आपण बघतो आहोत. आपण student's Bridge चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आपल्या आवडीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक देखील जरूर करा. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी हे गणित आपण बघूया. पहिलं गणित आहे तेवीस दशांश चिन्ह चार अधिक सत्याऐंशी दशांश चिन्ह नऊ. याची आपल्याला बेरीज करायची, आपण या ठिकाणी बेरीज मांडूया. तेवीस दशांश चिन्ह चार अधिक सत्याऐंशी दशांश चिन्ह नऊ. आता मांडणी करताना एक लक्षात घ्या, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आला पाहिजे. हे इकडचे अंक सरकले तरी चालतील, पण दशांश चिन्हाची जागा सरकू द्यायची नाही. त्याला म्हणतात सममूल्य करणे. सममूल्य करण्यासाठी शून्याचा वापर करावा लागतो, ते आता पुढील गणितात आपण बघूच. आता नऊ चार तेराशे तीनाचा हातचाला एक, एक दशांश चिन्हाच्या इकडं हातचा आला, दशांश चिन्हाची जागा बदलणार नाही. सात आणि एक आठ, आठ आणि तीन अकरा, अकराशेला एकाचा हातचा आला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा. मग याचं उत्तर आलेलं आहे एकशे अकरा दशांश चिन्ह तीन, एकशे अकरा दशांश चिन्ह तीन. लक्षात घ्या, दशांश चिन्हाची जागा बदलू द्यायची नाही. दुसऱ्या गणितातून आपल्याला कळेलच. पस्तीस दशांश चिन्ह सात चार अधिक आठशे सोळा दशांश चिन्ह सहा. मांडणी करताना बघा, पस्तीस दशांश चिन्ह सात चार अधिक आठशे सोळा दशांश चिन्ह सहा. आता बघा, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आपण घेतलेलं आहे. आठशे सोळा याच्यामध्ये एकक दशक शतक अंक होता, पस्तीस मध्ये फक्त एकक आणि दशकच अंक होता. शतकाच्या जागी काही नाही म्हणजे शून्य घेऊ शकतो, सममूल्य होईल. आणि इकडं दशांश आहे पण शतांश नाहीये, शतांशच्या जागी आपण शून्य घेऊ शकतो. आपल्याला खाली खालच्या बाजूला इकडे याच्यामध्ये पुढे इकडे शून्य घेता येतात आणि याच्या आधी इकडेही शून्य घेता येतात. फक्त लक्षात घ्या, दशांश चिन्ह ज्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला शून्य घेता येत नाही. आता बघा, चाराशीला चार, सहा आणि सहा बारा एक तेराशे तीनाचा हातचा आला एक, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, सात पाच बाराशे दोनाचा हातचा आला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच आणि आठाशीला आठ. म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो आठशे बावन्न दशांश चिन्ह तीन चार, आठशे बावन्न दशांश चिन्ह तीन चार. आता इथेही ह्या गणितामध्ये बघा, तिसरं गणित आहे एकेचाळीस दशांश चिन्ह शून्य तीन आणि नऊ दशांश चिन्ह नऊ आठ. ओके, आता याची बेरीज आपण करणार आहोत. या ठिकाणी मांडणी करूया. एक्केचाळीस दशांश चिन्ह शून्य तीन अधिक या ठिकाणी नऊ हा एकक सिंगल आहे म्हणजे एककाच्या जागी घेऊया नऊ दशांश चिन्ह नऊ आठ.
ही मांडणी आपल्याला अचूक आली पाहिजे. आता इथं दशक नाहीये, हरकत नाही, दशकाच्या जागी शून्य आपल्याला घेता येतो. आता हे सममूल्य झालं, सगळं वरही चार अंक झाले, खाली चार झाले, म्हणजे दशांश चिन्हाच्या पुढे दोन, आधी दोन, खाली पण त्याचप्रमाणे आठ आणि तीन अकराशे एकाचा हातचा आला एक, नऊ आणि एक दहाशे शून्याचा हातचा आला एक, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, नऊ आणि एक दहा आणि एक अकराशे एकाचा हातचा आला एक, चार आणि एक पाच, एकावन्न दशांश चिन्ह शून्य एक, एकावन्न दशांश चिन्ह शून्य एक. या पद्धतीने बेरीज करायची आहे. आता शेवटचं गणित आहे सहा दशांश चिन्ह नऊ पाच अधिक चौऱ्याहत्तर दशांश चिन्ह आठ आठ. दशांश चिन्हाच्या पुढच्या संख्या सिंगल डिजिट मध्ये वाचायच्या असतात. आता आपण याची बेरीज करूया. सहा दशांश चिन्ह नऊ पाच अधिक चौऱ्याहत्तर दशांश चिन्ह आठ आठ. आता बघा वरच्या संख्येमध्ये सिंगल आकडा आहे म्हणजे एकक आहे, खाली मात्र एकक आणि दशक आहे. मग वरती आपण ह्या सहाच्या शेजारी शून्य घेऊया दशकाच्या जागेवरती. आता हे सममूल्य झालेलं आहे. आठ आणि पाच तेराशे तीनाचा हातचा आला एक, नऊ नऊ अठराशे आठाचा हातचा आला एक, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, सहा आणि चार दहा आणि एक अकराशे एकाचा हातचा आला एक, सात आणि एक आठ. उत्तर आलेलं आहे मित्रांनो एक्क्याऐंशी दशांश चिन्ह आठ तीन. दुसरं सेक्शन आपण या ठिकाणी संपूर्ण सोडवलेलं आहे. अशा पद्धतीने बेरीज करायची आहे. आता आपण याच सराव संचातलं तिसरं सेक्शन बघूया. या तिसऱ्या सेक्शन मध्ये देखील तीन गणित आहे. पहिलं गणित आहे fifty one point four centimetre plus sixty eight point five centimetre. याची आपल्याला बेरीज करायची आहे. इथं आपण बेरीज लिहिणार आहोत. आपण या ठिकाणी उभी मांडणी करूया. एकावन्न पॉईंट चार सेंटीमीटर आणि अडुसष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर. पाच आणि चार नऊ, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, आठ आणि एक नऊ आणि सहा आणि पाच अकरा, एकशे एकोणावीस पॉईंट नऊ मीटर म्हणजेच one hundred and nineteen point nine metre, एकशे एकोणावीस पॉईंट नऊ मीटर. दुसरं गणित बघूया. Ninety four point seven metre and one thousand seven hundred thirty eight point four five metre. याची सुद्धा बेरीज करूया. चौऱ्याण्णव दशांश चिन्ह सात अधिक, आता या ठिकाणी बघा अडोतीस हा एकक आणि दशक स्थानी आहे, हा सात आणि एक सात शतक स्थानी, एक हजार स्थानी, म्हणजे या ठिकाणी आपण मांडणी करताना या पद्धतीने करायची, म्हणजे आपली मांडणी चुकणार नाही. लक्षात घ्या, एककाच्या जागी एकक, दशकाच्या जागी दशक, शतकाच्या जागी वर अंक नाही शून्य घेऊया आणि हजाराच्या जागी देखील वर अंक नाहीये शून्य घेऊया. दशांश चिन्ह खाली आहे फोर फाईव्ह म्हणजे पंचेचाळीस किंवा फोर फाईव्ह म्हणजे चार पाच म्हणजे चार आणि पाच. इकडं खाली दशांशच्या जागी चार आहे, शतांशच्या जागी पाच आहे, वरती शतांशच्या जागी संख्या नाही शून्य घेऊया. हा सममूल्य झालेला आहे. आता पाचाशीला पाच, सात आणि चार अकराशे एकाचा हातचा आला एक, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, आठ आणि चार बारा आणि एक तेराशे तीनाचा हातचा आला एक, नऊ एक दहा आणि तीन तेराशे तीनाचा हातचा आला एक, सात आणि एक आठ, एकाशीला एक. उत्तर आलेलं आहे one thousand eight hundred thirty three point one five म्हणजेच एक हजार आठशे तेहतीस दशांश चिन्ह एक पाच या पद्धतीने. शेवटचं आहे रुपये पाच हजार एकशे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर अधिक रुपये आठशे एक्केचाळीस पॉईंट पंचवीस. याची देखील आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करताना त्याच पद्धतीने मांडणी करायची. पाच हजार एकशे अठ्ठावन्न five thousand one hundred fifty eight point seven five plus आठशे एक्केचाळीस पॉईंट पंचवीस म्हणजेच दोन पाच. आता बघा याची आपल्याला करायची आहे बेरीज. पाच अन पाच दहाशे शून्याचा हातचा एक, सात अन तीन दहाशे शून्याचा हातचा एक, दशांशच्या जागी दशांश चिन्ह, आठ अन दोन दहाशे शून्याचा हातचा एक, पाच अन पाच दहाशे शून्याचा हातचा एक, आठ अन दोन दहाशे शून्याचा हातचा एक, पाच अन एक सहा, म्हणजे सहा हजार रुपये. उत्तर आलेलं आहे सहा हजार रुपये. या पद्धतीने पुढचे दशांश चिन्हाचे पुढचे दोन शून्य नाही लिहिले तरी चालतील, सहा हजार या पद्धतीने सिक्स थाउजंड. या पद्धतीने आपण practice set एक्केचाळीस पान नंबर सत्तावन्न हा संपूर्ण सोडवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अभ्यासासाठी शुभेच्छा. आपण student's Bridge चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण हे गणित पुन्हा एकदा सगळे गणित सोडवा. याच पद्धतीचे काही गणित मनाने घ्या आणि ते सोडवा, माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती टाका. पुन्हा एकदा पुढील भागामध्ये अशाच नवीन गणितासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार, thank you.